नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि उडीद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार दिसून आले. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत बारा पॉईंट एकोणीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सदुसष्ट डॉलर प्रतिटनांवर होते. सोयातीलच्या भावातही काहीशी सुधारणा झाली होती. देशातील भाव पातळी मात्र कायम आहे. देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे पुन्हा ऐंशी सेंटच्या खाली आले. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सत्याहत्तर पॉईंट अडोतीस सेंट प्रतिपाऊंडवर आले होते, तर देशातील वायदेही कमी होऊन अठ्ठावन्न हजारांच्या खाली आले. आज दुपारी वायदे सत्तावन्न हजार सहाशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधली भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील अनेक बाजारांमधील कांद्याची सरासरी आवक कमी दिसत आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. पण आजही अनेक बाजारात कांद्याचा किमान भाव पाचशे रुपयांपेक्षाही कमी मिळत आहे, तर चांगल्या कांद्याचा भाव दोन हजार रुपयांच्या दरम्यान दिसतो. पण सरासरी दर पातळी की ज्या भावात जास्तीत जास्त कांदा विकला जातो तो भाव एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यापुढील काळातही बाजारातील कांदा आवक कमी होण्याची शक्यता आहे असे व्यापारी सांगत आहेत. मक्याचा बाजार मागील दोन महिन्यांपासून एका भावपातळीच्या दरम्यान दिसत आहे. देशात सध्या मक्याला चांगला उठाव आहे. पोल्ट्री, इथेनॉल आणि स्टार्च उद्योगाकडून मका खरेदी केली जात आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भावपातळी टिकून आहे. मक्याला दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून उडदाचे भाव टिकून आहेत. उडदाची बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. सरकारने उडदाचे भाव कमी करण्यासाठी अनेक निर्णय घेतले, पण तरीही सरकारला अपेक्षेप्रमाणे भाव पाडता आले नाहीत. सध्या उडदाचा भाव नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. उडदाच्या भावातील ही तेजी कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.